नॅचरली त्यांचा पहिला संशय आणि शेवटचा संशय किरणजीतवरच गेला आणि तिला अटक झाली. तो जेव्हा दहा दिवस तडफडत होता तेव्हा त्यांनीही स्टेटमेंट दिलं की तिला मी सांगितलं की म्हणजे एकतर माझं अफेअर वगैरे काही नाहीच आहे, पण तिला मी सांगितलं आता डिवोर्स घ्यायचा आहे असं म्हणून तिने चिडून आणि जेलस होऊन हे कृत्य केलेलं आहे. त्या बेसिसवर तिच्यावर मर्डर ट्रायल सुरू झाली. तेव्हाचा जो तिचा डिफेन्स होता त्या डिफेन्सने तिच्यावर दहा वर्ष होणारे अत्याचार, सोशल बॅकग्राऊंड किंवा एक तिची मानसिक अवस्था किंवा तिच्याबरोबर काय झालं असेल ह्या कुठच्याच गोष्टी त्यांनी आर्ग्यू केल्याच नाहीत.
हे त्या- तिचा डिफेन्स लॉयरनी बेसिकली काहीच नाही केलं.
काहीच केलं नाही. त्यांचं फक्त असं होतं की रिझनेबल डाऊट क्रिएट नाही होते एवढाच एक ग्राउंड घेऊन त्यांनी ती केस लढली आणि ते ती केस हरले आणि तिला जेलमध्ये पाठवलं गेलं लाईफ इम्प्रिझनमेंटसाठी.
हं. हारले. आपण त्या- तिच्या चेहऱ्यावरती दहा वाजता इस्त्री दाबली गेली हे त्या कोर्टाने बघितलंच नाही.
हम्म. नाही.
वाव.
तिच्यावरचे घाव किंवा आधी पण पुढे येते मी, बाकी काय काय गोष्टी कोर्टाने इग्नोर केल्या ते सगळं मी पुढे सांगते. पण तिला जेलमध्ये पाठवलं. I think आता नंतर परत तिचा या घटनेनंतर एक तीस एक वर्षांनी इंटरव्ह्यू झाला आणि त्याच्यात ती म्हणाली की जेलमध्ये पहिल्यांदा मला फ्री असल्यासारखं वाटलं,
बापरे.
की मी तिकडे पहिल्यांदा मोकळा श्वास घेऊ शकत होते. मी बॅडमिंटन खेळले आणि मी पुस्तक वाचलं, मी बंकमेट्सशी बोलले आणि पहिल्यांदा मला इंडिपेंडंट असल्यासारखं वाटलं. सो तिने तिची फेट ॲक्सेप्ट केलेली. इनफॅक्ट तिनं आधी ज्या यातना भोगल्या त्या मनाने जेल ही खूपच सुखावह गोष्ट तिच्यासाठी होती.